ग्रामीण भागात उन्हाळ्यात विहिरी, बोरवेलमध्ये पाणी पातळी खाली गेल्याने पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पाण्याची ही समस्या सोडवण्यासाठी वसईतील पोमन ग्रामपंचायतीने नदीवर वनराई बंधारा बांधून पाणी पातळी वाढवण्यासाठी उपाययोजना केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत पोमन येथील देवकुंडी नदीवर पंचायत समिती वसई अधिकारी, पोमन ग्रामपंचायत कमिटी, ग्रामस्थ, अंगणवाडिका सेविका, आशा वर्कर यांच्या श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला. या बंधाऱ्यामुळे मोठा पाणीसाठा जमा होणार असून त्याचा फायदा शेती, गोधन व या परिसरातील गावकऱ्यांना होणार आहे. या पाण्यामुळे विहिरी, बोरवेल यामध्येही पाणी पातळीत वाढ होणार असल्याचे पोमनचे ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांनी सांगितले. परिसरात नैसर्गिक पाण्याचे स्रोत मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम वसई तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून हाती घेण्यात आली असून पोमन ग्रामपंचायतीमध्ये वनराई बंधारा बांधून मोठ्या प्रमाणात पाणी अडले गेल्याने त्याचा फायदा ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना होणार आहे. हा वनराई बंधारा बांधण्यासाठी गटविकास अधिकारी छत्तरसिंग राजपूत, विस्तार अधिकारी विनोद पाटील, घनश्याम पाटील, ज्योतिर्मय पाटील, उपसरपंच आरती चव्हाण, सदस्य व ग्रामस्थ यांची उपस्थिती यावेळी होती. पोमन गावातील देवकुंडी नदीवर हा वनराई बंधारा बांधण्यात आला. सदर उपक्रम ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या पुढाकाराने व सरपंच आत्माराम ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला.